सोडून वामा चित्रपट चालतोय. वामा चित्रपटामध्ये महिलाविषयी जो सन्मान यामध्ये करायला हवं त्या पद्धतीने आपण फक्त बोलतो पण महिलांना तो सन्मान देत नाही. ते या हे सर्व चित्रण या वामा चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे आणि या, या हा पिक्चर पाहण्यासाठी महिला या ठिकाणी प्रचंड गर्दी करत आहेत. या प्रज्ञाताई सोबत आहेत. तर तुम्हाला काय वाटतंय हा पिक्चर बघून आजचा कसा वाटला पिक्चर? तुमचे अनुभव सांगा.
आजचा हा मला आजचा मला हा चित्रपट बघून की आज प्रत्येक ही नारी शक्ती हे हे एक नारी शक्तीमधून यांनी दाखवून दिलंय की मुलींनी आज बाहेर समाजामध्ये जे पडणार आहेत त्या मुलींना प्रत्येक ठिकाणी आपण आपल्या बाबतीमध्ये असा काही अन्याय होऊ नये म्हणून या नारी शक्तीला मी सलाम करते.
मॅडमची भूमिका तर खूपच छान आहे, पण मला एक असं वाटतं समाजामध्ये सध्या खूपच म्हणजे स्त्रियावर अत्याचार आहेत. आपण सध्या टीव्ही मध्ये पाहतोय, हा ते खूप प्रकरण गाजतंय. आणि मला एक असं वाटतंय की या दिदीसारखं, सरला दिदीसारखं आपण पण मुलींना कराटे हे शिकवायला पाहिजे आणि प्रतिकार करायचं शिकवलं पाहिजे. आज अगदी नवरा असो किंवा घरामध्ये कोणता पुरुष असो दुसरा पण, आणि आपल्या जो अत्याचार होतोय, हिंसाचार होतोय, त्याला आपण उत्तरच दिलं पाहिजे.
या ठिकाणी मी सर्वप्रथम मॅडमचं खूप खूप अभिनंदन करते. मी महेशची काकू आहे, एक टीचर आहे. या ठिकाणी जेव्हा मी प्रथम पडद्यावर पाहिलं तर मॅडमचं काम मोर दॅन एक्सलंट आहे. सध्याच्या युगामध्ये लेडीजला की मी स्वतः टीचर आहे, घरचं सांभाळून सगळं समाज सांभाळावा लागतो, पण मॅडमकडून एक शिकायला मिळेल. या चित्रपटामधून एक उत्कृष्ट कलाकार म्हणून मी मॅडमला, कश्मीरा मॅडमला या ठिकाणी खूप खूप मनापासून धन्यवाद देते. माझा पुतण्या महेश कुमार हा लहानपणापासूनच अतिशय उत्साही, चंचल आणि त्याचं स्वप्न होतं की मला रोल मिळावा आणि त्यांनी आज एवढं मोठं चांगलं कार्य करून दाखवलं. या चित्रपटामधून समाजामध्ये सर्व स्त्रियांना, स्त्री शक्तीला, स्त्री ही प्रत्येक यशस्वी पुरुषा पाठीमागं तिचा हात असतो, परंतु जेव्हा तिला असह्य होतं त्यावेळेस तिने जसं मॅडमनी चित्रपटात दाखवलं की स्त्रीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे स्वतःचं संरक्षण करू शकते आणि अंतराळयानामध्ये जसं सुनीता विल्यम्सनी काम केलं, या सुनीता विल्यम्स आहेत दुसऱ्या, यांनी इतकं सुंदर कार्य केलं. असंच स्त्रियांच्या शक्तीबद्दल आत्मविश्वास, सन्मान हा देशामध्ये चौकडा यांच्याद्वारे मेसेज जावा. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री सामाजिक, शैक्षणिक प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री काम करते आणि तुम्ही सर्वांनी भरभरून ॲडव्होकेट महेश कुमार आणि आमच्या मॅडमला, संपूर्ण चित्रपटाच्या टीमला असंच प्रेम करावं.
धन्यवाद मॅडम. वामा टीमला आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मॅडम एक फोटो घेऊयात ना.
आणि ज्या महिलांनी हा चित्रपट बघितला नाही त्यांनी आवर्जून या चित्रपट पाहण्यासाठी यावे.